कलाकार घडण्यासाठी त्याला कुठेतरी परंपरा असावी लागते, आजोबा, वडील, काका किंवा आणखी काही. परंतु तुमच्या घरामध्ये असा कुठला वारसा आहे का ज्यामुळे तुम्ही आज गेली एकूण 50 वर्ष तुम्ही कलेमध्ये तग धरून आहेत, टिकून आहेत, नवे नवे तुम्ही तुमचं नाव फार मोठं झालेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
नाही नाही, काही लोकांच्या असतील परंपरा. मी अशा समाजातून, अशा घरातून घराण्यात आलो की ज्या ठिकाणी या कलेला तुच्छ समजणारा समाज आहे. तुच्छ समजणारं आमचं घराणं नव्हे, हा वारसा आमच्या घरात कलेचा नाहीच आहे, कोणीच नाही. पण आजूबाजूची परिस्थिती आणि हळूहळू भजनामध्ये बसून समजलेला स्वर, या स्वराने आणि लोकांनी दिलेला पाठिंबा, या स्वरामुळेच मी पुढं पुढं सरकलो आणि या कलेत शिरलो. तसा वारसा घराला कोणीच नाही, घरात कोणीच वाजवणारं नाही, म्हणणारं नव्हतं आणि आजही नाही, आता नवीन आहे. पण वारसा हा माझ्या घरात अजिबात नव्हताच. पण योगायोगानं माझ्या मेहनतीनं मला त्याची आवड निर्माण झाल्यामुळं तो वारसा मी आता पुढं चालवत आहे.
अण्णा, विषय असा आहे की त्या काळामध्ये कलेला नाव ठेवलं जात होते, बरोबर आहे?
बरोबर.
आणि तुम्ही अशा समाजातून आलात की त्या समाजामध्ये कलेचा वारसाच नव्हता, मग तुम्ही समाजाला तोंड कसं दिलं, काय सांगाल?
नाही नाही, स्वर हा माझा सगळ्यात जास्त मोठा पाठबळ. आणि असे काही माणसं समाजात असतात की जे चांगल्याला चांगलं म्हणतात, चांगल्याला पाठबळ देतात, ते माझ्या समाजात आहेच ना. सगळेच विरोध करतात, विरोध जरूर असावा, कारण विरोध केल्याशिवाय सुद्धा माणसाची प्रगती होत नाही.
नक्कीच.
कारण तुम्हाला जर कोणीच विरोध केला नाही तर तुम्ही सगळ्या समाजात आपण खूप शहाणे झालो, खूप मोठे झालो आणि तिथंच माणसाची प्रगती खुंटून जाते.
अगदी बरोबर.
मला असं वाटतं की विरोध जरूर असावा, पण तो काही म्हणजे तो काही विशिष्ट पातळीपर्यंत असावा. त्याला त्या विरोधाला ताणून धरलं जाणं, हा समाज ज्या समाजात राहतो त्या समाजात ताणून धरलं जातं, ते चुकीचं आहे. मला बहुतांशी मागासवर्गीय समाजानं खूप मोठं पाठबळ दिलेलं आहे. आणि की जो समाज कलेचा भोक्ता आहे, ज्या समाजामध्ये गाणं आहे आणि त्या गाण्याच्या समाजानं मला खरंच खूप मोठं पाठबळ दिलं आहे आणि तीच माझी ऊर्जा आहे.
तुम्ही त्या समाजाबद्दल काय सांगाल तुम्ही?
नाही, तो समाज तर बाबासाहेबांनी त्या समाजाला खूप मोठं केलेलं आहे. मोठं केलेलं म्हणजे केलं नाही, करून घेतलेलं आहे बाबासाहेबांनी आणि त्या समाजाने तसाच प्रतिसाद दिलेला आहे. मग तो जो विद्येच्या अनुषंगाने असेल, संगीताच्या याच्या अनुषंगाने असेल, पण तो समाज त्या मानानं कष्टानं प्रगतीपथावर आहे. आणि मी त्या म्हणतो की काही असो, जो माणूस प्रगती करतो त्याचा आदर्श कोणीही घ्यावा, त्या समाजाकडे जाऊ नये, तो काय करतो हे बघावं. ते जर चांगलं करत असेल तर पाठबळ द्यावं, त्यासारखं आपण त्यासारखं आपणही वागावं, आपणही प्रगतीचे दोन पावलं पुढे टाकावे असं मला वाटतं.
बरोबर. बरोबर.
आणि विरोध तर असावाच हो, विरोध असावाच.
अण्णांनी या ठिकाणी सांगितलं, माणसाला जर मोठं व्हायचं असेल तर विरोध असणं आवश्यक आहे, त्याविषयी माणूस मोठा होऊच शकत नाही, असा त्यांचा सिद्धांत आहे. धन्यवाद.